नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओत, जिथे आज आपण पाहणार आहोत पतंजली फूड्स या कंपनीच्या शेअरमध्ये सहासष्ट ते सदुसष्ट टक्के घसरण का झाली, पण खरी गोष्ट काय आहे हे आपण पाहणार आहोत. चला सुरुवात करूयात. एक दिवसापूर्वी म्हणजे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बाजारात अचानक चर्चा पसरली की पतंजली फूड्स शेअरचं मूल्य अत्यंत खाली आलं आहे. अंदाजे सहासष्ट टक्के या शेअरची प्राईस खाली आली आहे. अनेक गुंतवणूकदारांना हे ऐकून धक्काच बसला. काय झालं? शेअर बाजारात मोठा धोका आहे का? असे प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झाले. पण थांबा, सर्व काही इतकं वाईट नाही आहे. ती सहासष्ट टक्केची जी घसरण आहे, खऱ्या अर्थानं ती घसरण नाही, ते एक आहे टेक्निकल ॲडजस्टमेंट. पतंजली फूड्सनं अधिकृत केलं आहे की कंपनीकडून टू हॅश टू वनचा बोनस इश्यू झाला आहे. म्हणजे ज्याच्याकडे एक शेअर असेल त्या शेअरधारकाला साधारणतः कंपनीकडून दोन शेअर्स मिळतील. हे समजण्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देतो. जर एखाद्याकडे शंभर शेअर्स असतील आणि कंपनीनं एका शेअरवरती दोन शेअर्स बोनस इश्यू केलेत, म्हणजे शंभर शेअर्सवरती त्याला दोनशे शेअर्स मिळतील, तर एकूण त्याच्याकडे तीनशे शेअर्स असतील. त्याची व्हॅल्यू तीच असणार आहे, फक्त क्वांटिटी ही वाढणार आहे. ज्या दिवशी शेअर बाजारामध्ये एक्स बोनस होतो त्या दिवशी त्या कंपनीची किंमत आहे ती खाली येते. ती किती खाली येते? कंपनीनं ज्या प्रमाणात शेअर्स बोनस इश्यू केले आहेत त्या प्रमाणात. पतंजली फूड या कंपनीचा शेअर अठराशे रुपयाचा ट्रेड करत होता. कंपनीनं दोन शेअर्स बोनस दिलेत म्हणून कंपनीचं तीन भागामध्ये डिवायडेशन झालं शेअर्सचं, सहाशे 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 अशा प्रकारे कंपनीचे शेअर्स वाढले, पण किंमत आहे तीच राहिली. कंपनीची एकूण जी मार्केट व्हॅल्यू आहे तीच राहणार आहे, फक्त शेअर्स ही संख्या वाढणार आहे. ती संख्या वाढून फायदा काय होतो की जास्त लोकांना परचेस करता येतात कंपनीची. ह्या कंपनीचा शेअर आपल्याला पाचशे अठ्ठ्याण्णव रुपयावरती ट्रेड करतोय. अगोदर हा अठराशे रुपयावरती ट्रेड करत होता. आणि ही जी बोनस इश्यू झाल्याची तारीख आहे ती अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. एक्स बोनस झाला आणि त्या दिवशी शेअरच्या प्राईजमध्ये सहासष्ट टक्के इतकी घसरण झाली. पण या मूल्य घटनेमध्ये गुंतवणूकदाराचं एकूण मालमत्ता तितकीच आहे, कारण बोनस शेअर्स मिळालेले आहेत. गुंतवणूकदारांसाठी या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. शेअर प्राईस घसरली म्हणजे घाबरू नका. तुम्ही टेक्निकल ॲक्शन समजून घेतली पाहिजे की कंपनीला कोणत्या दिवशी बोनस, डिव्हिडंट, स्प्लिट या गोष्टी होणार आहेत आणि तुम्ही शेअर कधी खरेदी करता. लाँग टर्ममध्ये जर तुम्ही खरेदी करत असाल तर या गोष्टीचा तुमच्यावरती काही परिणाम होणार नाही. त्या दिवशी तुम्हाला प्राईस कमी दिसू शकते, पण तुमच्या शेअरची संख्या ही वाढलेली असणार आहे. तुमची टोटल जी व्हॅल्यू आहे तीच असणार आहे, फक्त शेअरची संख्या वाढेल आणि तुम्हाला पर शेअरची प्राईस ही कमी दिसेल. याने काय होईल की जास्त लोक यामध्ये परचेस करतील आणि लिक्विडिटी मार्केटमध्ये वाढेल. लिक्विडिटी वाढल्यामुळे शेअर आणखी वरती जाऊ शकतो. या गोष्टीमुळे शेअरची प्राईस ही कंपन्या कमी करतात की स्प्लिट करतात, डिव्हिडंड देतात आणि बोनस इश्यू करतात.
तर तुम्ही काय कसल्याही प्रकारचं घाबरायचं नाही. यांनी काय होतंय की बोनस दिल्यामुळं शेअरची किम किमती भविष्यात वाढत जातात. त्यामुळे तुम्ही रेकॉर्ड डेट आणि बोनसच्या डेट ह्या माहिती करून घेतल्या पाहिजेत आणि लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट करताना तुम्ही कसल्याही प्रकारचं या शेअर मार्केटमध्ये घाबरलं नाही पाहिजे. तर मंडळी, कन्क्लुजन काय मिळालं आपल्याला यामध्ये? पतंजली फूडच्या शेअरनं अकरा सप्टेंबरला जी सहासष्ट टक्क्याची जी घसरण दाखवली ती घसरण म्हणजे एक टेक्निकल ॲडजस्टमेंट होतं. यामध्ये कसल्याही प्रकारची जे डाऊनफॉल आहे तो डाऊनफॉल नव्हता, तो फक्त दिसण्यापुरता डाऊनफॉल होता. ॲक्च्युली कंपनीनं काही शेअर्स जे आहेत ते शेअरधारकाला इश्यू केले होते, त्यामुळे कंपनीचा शेअर अचानक तुम्हाला सहासष्ट टक्के खाली आल्याचा दिसला होता. हे टेक्निकल सेटअपचा परिणाम होता. यामुळं तुम्हाला बोनस शेअर्स मिळणार होते. गुंतवणूक करताना अशा प्रकारच्या घोषणा, बोनट बोनस, स्प्लिट, डिव्हिडंड याचा फायदा होतो, पण ते समजून घेतल्याशिवाय पॅनिकमध्ये निर्णय घेणं तुम्हाला कधीही धोक्याचं ठरू शकतं. हा अठराशेवरनं तुम्हाला पाचशे अठ्ठ्याण्णव रुपयावरती आता शेअरची प्राईस दिसत आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींनाही कळवा हे काय घटना घडतात स्टॉक मार्केटमध्ये. शेअर बाजारात गुंतवणूक यावर अधिक व्हिडिओ हवे आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा लवकर भेटू, तोपर्यंत गुंतवणुकीतील शहाणपणा ठेवा, घाबरू नका, कारण बाजारात चांगल्या संधी असतात. धन्यवाद.